लग्नाचा वाढदिवस साजरा करायला निघाला आणि साथीदारांनी त्याचा गेमच केला. त्यांनी भावाचा बदला घेण्यासाठी हत्या केली आणि आज त्याचाच गेम करून कोणीतरी त्याचा राग काढला. पुण्यामध्ये मुळशी पॅटर्नसारखा प्रकार भर दिवसा भर रस्त्यावर घडला. या व्यक्तीचे नाव आहे शरद मोहोळकर. कोथरूडमध्ये दहशत पसरवणाऱ्या हत्या, खंडणी, अपहरणाची सुपारी घेणाऱ्या, व्हॉट्सअपवरती स्टेटस असो किंवा सोशल मीडियावरती हवा करणाऱ्या पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळकरचा गेमच झाला. शरद मोहोळकर आपल्या सुतारदरा परिसरातून लग्नाचा वाढदिवस करण्यासाठी बाहेर पडला. तिथेच दबा धरलेल्या मारेकऱ्यांनी त्याच्यावर गोळीबार केला. गोळ्यांचे चार राऊंड शरद मोहोळकरच्या शरीरामध्ये घुसले. गोळीबारानंतर शरद मोहोळला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. त्यानंतर तिथून ससून हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. परंतु उपचार करण्या अगोदरच शरद मोहोळने आपले प्राण सोडले. पण शरद मोहोळवरती नेमका हल्ला कोणी केला? दिवसा ढवळ्या मोहोळवर फायरिंग करणारा तो सूत्रधार कोण होता आणि नेमकं त्यांच्यात वाद काय होता आणि पोलिसांनी काय म्हटलंय तेच या व्हिडिओमध्ये पाहू. साहिल पोळेकर उर्फ मुन्ना याचा आणि शरद मोहोळकरचा जमिनीवरून वाद होता आणि याच वादातून हा प्रकार घडल्याची शंका पोलिसांनी व्यक्त केली आहे. जेव्हा देवेंद्र फडणवीसना याच्याबद्दल विचारले तेव्हा ते म्हणाले,
मी शहरात येत असताना पुणे शहरामध्ये एका कुख्यात गुंडाचा खून झालेला आहे. कुठेतरी राज्यात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली का आणि यातून गँगवॉर पुन्हा उफाळू शकते का?
कुठलाही गँगवॉर या ठिकाणी होणार नाही. कुख्यात गुंड्याची हत्या त्यांच्याच साथीदाराने त्या ठिकाणी केलेली आहे आणि कुख्यात गुंड कोणी असो त्याचा बंदोबस्तच या शासनामध्ये केला जातो. त्याच्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गँगवॉर करण्याची कोणी हिंमत करणार नाही.
पोळेकर आणि मोहोळ यांच्यामध्ये जमिनीच्या कारणामुळे आठ दिवसापूर्वी वाद झाला होता. मुळशी तालुक्यातील मुठा हे शरद मोहोळकरचं गाव आहे. त्याच्याच आसपास पोळेकरची जमीन होती. याच जमिनीच्या खरेदी विक्रीवरून वाद सुरू होते. काही दिवसापूर्वी मोहोळने पोळेकरला बोलून याच कारणावरून त्याला मारहाण देखील केली होती. त्याचाच राग मनात धरून पोळेकरनी मोहोळची हत्या केली आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. अगोदर शरद मोहोळ गुंड संदीप मोहोळचा ड्रायव्हर म्हणून काम करत होता. मात्र संदीप मोहोळची हत्या झाल्यानंतर तो गुंड म्हणून ओळखला जाऊ लागला. गुंडगिरीमध्ये नाव असून देखील शरद मोहोळला राजकारणाचं वेड लागलं होतं. त्यासाठी त्यांनी आपल्या पत्नीला पुढं करून भाजपामध्ये प्रवेश केला. मात्र राजकारणात नाव आणि प्रवेश मिळण्या अगोदरच त्याचा दिवसाढवळ्या गेम झाला.